हृदयस्पर्शी कथा. तिला लग्नासाठी फार चांगल्या मुलाने मागणी घातली होती, पण ती आनंदी नव्हती. आतून अस्वस्थ होती. तिचा निर्णय होत नव्हता. तशी तीही दिसायला सुंदर होती, शरीराने आकर्षक होती. गरीब बापाच्या घरात इतकं सुंदर रत्न जन्माला आले होते याचं सर्वांना नवल वाटायचं. असं असूनही ही का खुश नव्हती कोणाला काही कळत नव्हतं. ती विचार करीत होती, असा प्रसंग कोणत्याही मुलीच्या जीवनात येऊ नये. किती जीव घुसमटला आहे. काय करावे तेही सुचत नाही. कोणाला सांगावे आणि काय सांगावे तेही कळत नाही. चित्राच्या जीवनातील हा अत्यंत आनंदाचा क्षण होता, पण ती आनंदी नव्हती. तिला खूप मोठा निर्णय घ्यायचा होता, पण काय निर्णय घ्यावा हे तिला कळत नव्हतं. ज्या आई वडिलांनी तिला फुलासारखे जपले होते त्यांना आता हा भूतकाळ सांगून त्यांना दुःखी करायचं नव्हतं आणि दुसऱ्या कोणाचे मार्गदर्शन घ्यावे असे कुणी जवळचं नव्हतं. दुसरं म्हणजे तिच्या जीवनात घडलेली ही दुर्दैवी घटना कोणाला सांगावी अशी नव्हती. त्यात तिची अब्रू गेली असती आणि तिच्या आईवडिलांची नाचक्की झाली असती आणि तिचं जमत असलेलं लग्न मोडले असते. तिच्या गरीब आईवडिलांनी तर आत्महत्याच केली असती. अशा प्रकरणात बोलण्यापेक्षा मौन पाळलेले केव्हाही श्रेयस्कर असे तिला वाटत होते. तिला तिच्या जीवनात घडलेले सर्व प्रसंग आत्ताच घडले आहेत असे आठवत होते. असले प्रसंग कोणत्याही मुलीच्या जीवनात येऊ नये इतके ते भयंकर होते. तिच्यावर त्या प्रसंगाची खोल जखम झाली होती. ते प्रसंग ती आयुष्यभर विसरू शकत नव्हती. ते प्रसंग तिच्या मनावर खोलवर आघात करून गेले होते. त्या प्रसंगाचा तिच्या मनावर परिणाम झाला होता. ते तिला जसेच्या तसे आठवत होते. त्या दिवशी आमच्या घरी कोणीतरी आलं होतं. बाबा त्याच्याशी बोलत होते. त्याचं बोलणं स्पष्टपणे स्वयंपाकघरात ऐकू येत होतं. तसं आमचं घर लहानच होतं, त्यामुळे इकडचे तिकडे आणि तिकडचे इकडे बोललेले ऐकू यायचे. बाबा बोलत होते, का रे सदू, तू मुंबईला असतोस ना? होय, मी मस्त आहे मुंबईला. बाबांना आश्चर्य वाटलं की हा अशिक्षित होता, काय करत असेल हा तिथे, आणि मी मस्त आहे म्हणतो, पण तिथे तू करतो काय काम? तसं त्याचं बोलणं ऐकू आलं. आता बरीच वर्ष झाली मुंबईला जाऊन. तिथे मी एका काम करतो. भरपूर काम आहेत. बऱ्याच लोकांना कामाला लावलं आहे मी. बाबांच्या डोळ्यात चमक आली. अरे माझी पण मुलगी आहे, फार थोडंफार शिकली आहे, पण काही काम मिळालं नाही तिला. अहो दादा, इथे गावात मिळतं हो. मिळतं होय. मुंबईला भरपूर काम आहेत, तिथे नोकरी मिळेल. इतक्या लोकांना पोचते ती मुंबई. आपलं एक पोट नाही भरणार.
आई स्वयंपाकाच्या कामात असल्याने मीच त्यांना चहा नेऊन दिला. हा चहा घ्या काका, असं म्हणून मी त्याला चहाचा कप दिला. तो माझ्याकडे बघत म्हणाला, ही आहे का ती? बाबा मान हलवत म्हणाले, हो रे बाबा, हीच आहे ती. इथे गावात काही कामधंदा नाही. शेतीमध्ये थोडंफार होतं, त्यावर पोटाचं भागतं. या मुलीचं लग्न करायचं तर पैसे नाहीत. तिला जर कोण नोकरी मिळाली तर जरा बरं होईल असं वाटते. काही चिंता करू नका, मी लावतो तिला नोकरीला. मग तर झालं. बाबांना त्याच्या बोलण्याने बरं वाटलं आणि त्यांनी खिशात असलेली एकुलती एक शंभर रुपयाची नोट त्याला दिली. हे कशाला? मुंबईला जायलाही भाडं लागेलच ना, बाकीचा खर्चही राहील. असू द्या तुमच्याजवळ, ही आहे ना सोबत, भरपूर पैसे मिळवेल तेव्हा घेईल तिच्याकडूनच. असे बोलताना तो मला वरपासून खालपर्यंत बघत होता. त्याची नजर तितकीशी बरी वाटली नाही मला, पण त्यांची गरिबी, माझ्या लग्नाचा ताण, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी त्याच्यासोबत जायला तयार झाले. सकाळीच मुंबईला पोहोचलो. एका स्टेशनवर उतरलो तशी सर्व गाडी तेथेच रिकामी झाली. प्रत्येकजण धावत पळत होता, आपल्याच गडबडीत होता. कोणाचं कोणाशी काही घेणं देणं नाही. मुंबईची ही गर्दी मी पहिल्यांदाच अनुभवत होते, त्यामुळे थोडं बावरल्यासारखं झालं होतं. नेहमीच्या सवयीने तो झपाझप पुढे जात होता आणि मी त्याच्यामागे बळीच्या बकरीसारखी जात होती, धावत होती. एका चिंचोळ्या गल्लीच्या कोपऱ्यावर पानाची टपरी होती. तेथे तो थांबला. तेथून तंबाखू घेतली, त्याची पुडी घशात ओतली, सिगारेटचे पाकिट घेतले, त्यातून एक काढली आणि ती पेटवली. तिचा एक जोरदार झुरका घेतला. तसा तो टपरीवाला बोलला, जरा हळू राव, आज नवीन पाखरू दिसतंय, त्यामुळे जबरदस्त जोश आलेला दिसतोय. तो माझ्याकडे बघत असला. त्याच्या विचित्र नजरेनं मला कसेच झाले आणि काहीतरी गडबड आहे हे माझ्या लक्षात आलं. मग मी सावध झाले. सर्व परिसर व्यवस्थित बघत होते. त्याच्या टपरीवर बांद्रा असं लिहिलेलं होतं, म्हणजे आपण बांद्राच्या भागात आलो आहोत हे कळलं. पुढे थोड्या अंतरावर छोटीशी पोलीस चौकी दिसली. त्या चिंचोळ्या गल्लीतून पुढे गेल्यावर तो एका जिन्याने वर चढला. छोटेसे खोपटं होतं, तेथे तो राहत होता. सर्व दूर घाण पसरली होती. सर्व सामान अस्ताव्यस्त पडले होते. बाजूला एक पलंग होता, त्याच्या बाजूला छोटीशी खिडकी होती. मी बाजूला कोपऱ्यात बाथरूम होते, त्यात फ्रेश व्हायला गेले. मला शंका आल्याने त्याचा कानोसा घेत होते. मी आत जाताच त्याने कोणाला तरी फोन केला. तो बोलत होता, हॅलो मावशी, गावाहून एक सुंदर पाखरू आले. एक दोन महिन्यात तुझे सर्व पैसे वसूल होतील. जरा चांगली किंमत दे मला.
चालेल मला, चालेल किंमत, पण पैसे लगेच दे. तिला पाहताच तू खुश होशील. तिला नोकरी लावतो असं सांगून आणलं आहे. हे बघ जरा, गावची आहे, आधी जरा नखरे करेल, सांभाळून घेशील? मग आणतो मी संध्याकाळी. ठीक आहे, असं म्हणून त्याने फोन बंद केला आणि मी पाणी सांडायचा आवाज करत बाहेर आली. मी खूप घाबरले होते, पण मी मला काहीच माहीत नाही अशा पद्धतीने त्याच्याशी वागले. तसा तो म्हटला, मी आलोच, आपल्याला संध्याकाळी नोकरी देणाऱ्या मॅनेजरला भेटाय भेटायला जायचं आहे, चांगली तयारी करशील? मी त्याला हसून हो म्हटल्याचं नाटक केलं. त्याला तसा काही संशय आला नाही म्हणून तो तसाच बाहेर निघून गेला. तो निघून गेल्याचे पाहताच मी पटकन खाली उतरले आणि जवळच्या त्या पोलीस स्टेशनला गेले. त्यांना सर्व हकीकत सांगितली. त्यांनी त्याला मला मदत केली, त्याला पकडून नेले आणि मला घरी पोहोचवण्याची व्यवस्था केली. माझ्या सतर्कतेमुळे मी वाचले होते. त्याने मला तर देह विक्रीसाठी विकलेच होते. त्याला पैसे हवे होते, लोकांना माझे शरीर, आणि त्या बाईला पुन्हा पैसेच हवे होते. सारखंच चक्र पैशांभोवती फिरत होते. पण मी मला सोडून घेतले होते. दोन तीन दिवसांनी मी घरी आल्यावर आई बाबांना काही सांगितले नाही. त्या काकाला कुठल्या तरी कारणाने पोलिसांनी पकडून नेले आणि मला तेथे राहायची अडचण आहे म्हणून मी परत आले असं खोटंच त्यांना सांगितले. त्यांना विनाकारण ताण नको असं मला वाटलं म्हणून मी खोटं बोलले. मी गेल्यावर त्यांनाही एकटं एकटं वाटत होतं. मी परत आल्यावर त्यांनाही आनंद झाला. त्याच्या आठ दिवसांनी मला लग्नासाठी एक स्थळ सांगून आलं. त्यांनी मला बाहेरच कुठेतरी पाहिलं असावं आणि पसंत करून बाबांना निरोप दिला होता. तो मुलगा चांगला शिकलेला होता, एका शाळेत शिक्षक होता. तो एकटाच होता. घरी आई वडील होते. त्याच गावात चांगलं घर होतं. थोडीफार शेतजमीन होती. त्यांची तशी काही मागणीही नव्हती. बाबांना कसला ताण राहणार नव्हता. मुलगाही दिसायला चांगला होता आणि स्वभावानेही चांगला होता, सुसंस्कारित होता. एकंदर स्थळ फार चांगलं होतं. तिला इतकं सुंदर स्थळ आल्यावरही ती खुश नव्हती. ती विचार करून करून थकली आणि तिने अखेर निर्णय घेतला. एकीकडे गरीब आई बाबा, दुसरीकडे लग्नाचं सुंदर स्थळ. लग्नामुळे बाबांची चिंता कमी होईल, पण माझ्या मनाचे काय? मी सुखी समाधानी राहू शकेल का? होणाऱ्या नवऱ्याला आनंदी समाधानी ठेवू शकेल का? त्याचा घात केल्यासारखे होईल का? तिने मन तिचे मन तिलाच खात होते. पण शेवटी काहीही होऊ दे असा विचार करून तिने त्या मुलाला लग्नाआधी भेटायचा निर्णय घेतला आणि त्याला तसा निरोप दिला. ती एका शेताच्या बांधावर विहिरीजवळच्या एका झाडाखाली थांबली होती. अगदी ठरलेल्या वेळेवर तो तिला भेटायला येत असताना दिसला. त्याला पाहून ती हरकली. इतका सुंदर राजबिंडा मुलगा तिच्या नशिबात आला होता. त्याने आपल्या जीवनात घडलेल्या घटनेने नाकारले होते.
त्याने आपल्या जीव जीवनात घडलेल्या घटनेने नाकारले तर त्याला मग सांगावं की नाही, अशा द्विधेत ती पुन्हा पडली. बरं, आता सांगितलं नाही आणि नंतर त्याला कळलं तर त्याला फसवल्यासारखे होईल. मग तो संसार सुखाचा कसा होईल? आता त्याने आपल्याला नाकारले तर ठीक आहे, आपण समजून घेऊ, पण लग्न झाल्यावर नाकारले तर मग काय? त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे लग्न हे विश्वासावर केलं जातं आणि त्या विश्वासावर संसार टिकून राहतात. जोडीदाराची फसवणूक केल्यावर तो संसार सुखाचा होणार नाही. मी खोटं सांगितलं हे माझे मन मला आयुष्यभर खात राहील. आई वडिलांचे सुंदर संस्कार आहेत माझ्यावर, त्या संस्काराचे काय? याला बघितल्यावर आपलं मन असं पापाकडे का झुकत आहे? आनंद क्षणिक नको, तो चिरंतर असला पाहिजे. पण तो मुलगा, त्याला पाहताच मी त्याच्या प्रेमात पडली. त्या मनाचं काय करू? अशा विचारात ती असताना तो तिच्या जवळ आला. त्याला जवळून पाहून तिचं मन पुन्हा दोलायमान झालं. काय बोलावं हे तिला कळत नव्हतं. कशासाठी बोलवलं आहे मला? त्याने निर्मळ हसून तिला विचारलं. त्या इतक्या निरागस निर्मळ मनाच्या माणसाला आपण फसवत आहोत असं तिच्या मनात आलं आणि ती बोलली, तुम्ही मला खूप आवडला आहात आणि म्हणून माझ्या मनातील गोष्ट सांगावी की नाही या द्विधेत मी पडले आहे. पण मला तुम्हाला फसवायचं नाही. तुम्ही मला नाकारलं तरी चालेल. तिचे डोळे भरून आले. तिने ते पुसले आणि पुढे बोलू लागली, मला एकाने फसवून वेश्या व्यवसायात ढकलण्याचा प्रयत्न केला होता. मी अगदी त्या दारापर्यंत जाऊन शिताफीने आणि सुदैवाने सुखरूप परत आले आहे. अशी मुलगी तुम्हाला बायको म्हणून चालेल का? हे ऐकून त्याला आश्चर्य वाटलं. थोडा विचार करून तो बोलला. तिचे कान तो काय बोलतो हे ऐकायला अधीर झाले होते. तिने आपला सर्व जीव कानात एकटवला होता. तू प्रामाणिकपणे सर्व सांगितलं खरं, पण मी काय निर्णय घ्यावा असं तुला वाटतं? माझ्या जागी तू असतीस तर काय निर्णय घेतला असतास? तो तिच्याकडे एकटक पाहत होता. त्याच्या रोखलेल्या नजरेला ती घाबरली. काय बोलावे याचा विचार करायला सुद्धा वेळ नव्हता. काय सांगावं हेही तिला सुचत नव्हते. तिचे पाय हातपाय लटपट कापत होते. तिला थंड हवेतही घाम फुटला होता. ते पाहून तो बोलला, तू तुझ्या मनाला विचार आणि उत्तर दे. तिने क्षणभर हात जोडले, डोळे मिटून विचार केला. मी तिचा प्रामाणिकपणा पाहून स्वीकारले असते. तिने कुठल्याही चांगल्या वाईट गोष्टीचा विचार न करता आपल्या होणाऱ्या जोडीदाराला तिच्या जीवनात घडलेली गोष्ट सांगितली होती. तो हसला. बस तर मग झाला निर्णय. ती मुलगी मला बायको म्हणून पसंत आहे, पण तिला पसंत आहे का मी? तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. लाजेने तिचा चेहराही गुलाबी झाला होता. त्याच्या बोलण्यानं ती रोमांचित झाली होती आणि ती त्याला घट्ट मिठी मारण्यावाचून स्वतःला थांबवू शकली नव्हती. त्याच्या मिठीत ती होती आणि तो तिची पाठ थोपटत होता. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.